ड्युटीला गेलता तर आज आला तर चांगलं वाटलं, हरीक झाला.
स्वागत आहे मित्रांनो तुमचं नवीन व्लॉगमध्ये. तर खूप छान रिस्पॉन्स येतोय व्हिडिओला. कालचा पण व्हिडिओ खूप छान होता. सानवीनं आजीची सेल्फी काढली आणि तिला खूप मोबाईल फ्रेंडली झाली, पण आम्ही जास्त तिला मोबाईल देत नाही. तिच्यासाठी एक छोटा तो यात्रेत मिळतो तो मोबाईल आणलेला आहे खेळायला तिला, त्याच्यावरती बडबड करत असती. आणि बऱ्याच कमेंट अशा आल्या की काल परी आणि सानवीचा व्हिडिओ टाकला होता, तर परीसारखंच सानूला पण शाळेत टाका असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. आम्हालाही ते वाटत होतं, पण ती आत्ता फक्त 2 वर्षाची आहे, पूर्ण झालेली 2 वर्ष, 2 सव्वा 2 वर्ष. तर म्हटलं इतक्या लहान वयात तिला शाळेचं कशाला, थोडं तिचं लाईफ एन्जॉय करू द्या तिला. खूप लहानपण आपण लय खूप लवकर मुलांना शाळेत टाकून काय करतो, त्यांचं बालपण जरा हिरावूनच घेतोय आपण एक प्रकारे.
काय म्हणते काय?
तर 4 वर्षे, 3, 3.5-4 वर्षात जर शाळेत टाकलं तर हरकत नाही असं आमचं सगळ्यांचं मत झालं.
पप्पा म्हणत होते टाकायचं, पण मी म्हणलं टाकू नको, 3 वर्षाचे झाल्यानंतरच टाक म्हणलं.
हां, आम्हालाही वाटत होतं की सुदर्शनला वाटतच होतं की तिला शाळेत टाकावं आणि सगळ्यांना पण म्हटलं नको, तिचं जे आहे, हां, कारण खूप लहान वय आहे ना तिचं, खेळायचं, घरी खेळायचं, खेळभांडे ह्या गोष्टी करायचं वय आहे आत्ता.
मी म्हणलं 3 वर्षाच्यानंतरच टाकू, लय लहान वय.
इतक्या लवकर आणि आयुष्यभर शाळेचं दडपण असणारच आहे. अभ्यासाचं दडपण आता माहीतच आहे आपल्याला, मुलांना किती अभ्यासाचं दडपण असतं. आणि हे इतक्या कमी वयात, तर हेच कारण होतं की शाळेत इतक्या लवकर नको टाकायला सानूला. आणि म्हटलं जाऊ द्या 1-2 वर्ष आणखी, ती 1 वर्ष तरी आणखी तिला एन्जॉय करू द्या बालपण, कारण बालपण हिरावून घेण्याचा आपल्याला खरं काही अधिकार नाही लहान मुलांचा. आणि तुम्हाला माहितीच आहे, एकदा शिक्षण सुरू झालं की नुसती स्पर्धा सुरू होती. याला इतके मार्क, त्याला इतके मार्क, त्याला हा ग्रेड, हिला हा ग्रेड, आणि या ग्रेडच्या स्पर्धेत मग त्यांचं ते जगण्याचं विसरून जातात. आणि मोठं झाल्यावर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्यावर किती जबाबदाऱ्या असतात. जेव्हा आपण मोठे होतो तेव्हाच आपल्याला कळतं की यार लहानपणच चांगलं होतं. त्यामुळं आम्ही ठरवलं की म्हटलं आणखी 1 वर्ष तरी तिला नको टाकायला, तिला लहानपण पूर्ण एन्जॉय करू द्या. आणि लहानपणाच्या मेमरी या आयुष्यभर राहत असतात आणि त्या जेवढ्या चांगल्या आपल्याला आपल्या मुलांना, लहान मुलांना देता येईल ना, त्या आपण द्यायला पाहिजे. आमचं हे मत आहे, प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं, कारण प्रत्येकाला आपापले मुलं खूप चांगल्या जागेवर कुठेतरी झालेले, काहीतरी झालेले असाही वाटतात आणि ते होत असतात, ते त्यांच्या ॲबिलिटीनुसार, त्यांच्या प्रयत्नानुसार होतच असतात. पण आपण दडपण टाकून फार काही बदल होत नसतो. त्यांना ते जाणीव करून देणं, आपण वारंवार तशा आपण ॲटमॉस्फिअर तयार करणं, त्यातूनच मुलं कसे घडत असतात. आता मी बऱ्याच शाळांवर सेशन घेतो, त्यांना जेवढं आपण प्रेमानं सांगू, जेवढं आपण प्रेमानं त्यांना हे करू, त्यांच्याशी वागू, त्यातूनच ते तयार होत असतात.
हे आता माझा बऱ्यापैकी जवळपास 10 ते 10-11 शाळेंवर सेशन घेतल्यानंतरचा अनुभव आहे. 6वी ते 10वी मुलांचे सेशन घेतले मी, त्यामुळं मला हे चांगल्यापैकी माहिती आहे की मुलांना कसं ट्रीट करावं लागतं, कसं त्यांचं बेस्ट कसं आपण काढून घेऊ शकतो त्यांच्याकडून आणि त्यांच्या आनंदानं, तर हे सहज शक्य आहे. तर यामुळं मग आम्ही तसं शाळेचा निर्णय घेतला आहे. बाकी ती आता जी मस्ती वगैरे करते ती तर तिचा अधिकारच आहे. आणि मोबाईलचं म्हणाल तर तिच्याकडं खूप कमी वेळ मोबाईल देतो आम्ही, मोबाईल देतच नाही शक्यतो. फार रडायला लागली तरी दुसरं काहीतरी, पण मोबाईल तर नाहीच नाही. कारण ही सवय एकदा मोबाईलची लागली ना की मुलं फार म्हणजे त्याच्या आहारी जातात. खूप लहान मुलं आहे की ते रडायला लागले की मोबाईल दिल्याशिवाय पर्यायच नसतो. तर तसं नको व्हायला म्हणून आम्ही मोबाईलची तिला सवयच नाही ठेवली जास्त. थोडंफार उगा आपलं कसं आहे, टेक्नॉलॉजीशी फ्रेंडली पण असले पाहिजे आपले लहान मुलं. बिलकुलच मोबाईल माहीत नाही हे पण नको व्हायला, कारण येणारा काळ टेक्नॉलॉजीचा आहे. थोडंफार ते आता फ्रेंडली झाले तरी पण मग ते टेक्नॉलॉजी फ्रेंडली आणि अतिरेक याच्यात काहीतरी मध्यम साधता आला पाहिजे आपल्याला, की द्यायचा पण शिकण्यासाठी, पण अति वापर नाही झाला पाहिजे. हे सगळं करणं आपलंच काम आहे, कारण ते लहान असतात, त्यांना काही कळत नसतं. तर असं आहे सगळं. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बऱ्याच कमेंट येतात सानू आणि आजीची, खरंच आजीची जोडी खरंच खूप जास्त म्हणजे प्रेम आहे एकमेकांचं. जसं मी लहान होतो ना तसं मी आजीसोबत सगळीकडे जायचो. म्हणजे आजीच्या माहेरी मी 15-15 दिवस सुट्ट्या असल्या की तिकडंच असायचो. उन्हाळ्याच्या सुट्ट्या असेल, दिवाळीला 4-5 दिवस असेल, असं आजीसोबत जायचो मी. आणि माझ्यानंतर मग आजीसोबत एवढी बॉन्डिंग जर कोणाची असेल तर ती माझ्यापेक्षाही जास्त आहे सानूची. म्हणजे तुम्ही बघतच असाल, काही खायचं जरी असलं की ती अगोदर आजीला देते, नंतर बाकीचं. ती स्वतः पण खात नाही, अगोदर आजी. काही असलं की आजी. खूप म्हणजे खूपच खरं एवढं आजी. आणि म्हणजे तसं तर ती आजी पणजी आहे आणि ती पंती आहे. म्हणजे आता हे नानाची आई म्हणजे पणजीच. तर एवढं त्यांचं बॉन्डिंग खरंच आम्हालाही कौतुक वाटतं आणि सगळ्यांनाच कौतुक वाटतं, आमच्या नातेवाईकांनाही कौतुक वाटतं आणि तुम्ही पण खूप कौतुक करता, त्याबद्दल खरंच धन्यवाद. पुन्हा भेटतो मी तुम्हाला. चला पुसा फरची पुसा, हे घे तू कपडा. तू पाणी सांडलं ना, हां पुसून काढा. व्हेरी गुड. किती शहाणं बाळ आहे सानू. हा आपल्याला जायचंय, दोघांना जायचंय. ते अगं ते पाठीमागचं पुस ना. ए पोरी, पाठीमागचं पुस ना बाळा. बरं चप्पल घाल, आपल्याला जायचंय मग. कशाला ग, कशाला जायचं पप्पाकडं? हा उद्या काय? तू आजीला नाश्ता पण दिला नाही, आपणच नाश्ता केला, आपणच जेवण केलं, आजीला का नाही दिला तू? धपाटा दिला का आजीला तू? सानू ए पोरी, आजीला धपाटं दिलं का? आण बरं आजीला धपाटं आण बरं, नाही तर आजीला म्हणा चला म्हणा तिकडे धपाटा खायला.
हा.
बॅगमध्ये फोटो बघ काय यार, फोटो येतो, फोटो इकडं आण. कोण आहे का ते? इकडं आण बरं, आण इकडं, चल चल इकडं आण, इकडं आण, इकडं आण ना. अगं तसं नको करू,
अरे अरे अरे, राहू दे राहू दे राहू दे.
अगं माझा फोटो येतो.
अरे पप्पाच आहे.
नानाला दाखव बरं, नानाला दाखव, दाखव नानाला.
इकडं मोठे पप्पा. हा ओ मामा नाही याच्यात.
असल असल
नाही ना. नाही.
इकडं आण बरं, मला दाखव बरं, दाखव बरं मला फोटो.
दे पप्पा जुळून.
असा दाखव, असा दाखव, असा असा दाखव, असा असा इकडून इकडून दाखव. तसं नाही, हे असा असा असा
तिच्या हातात द्यावा आणि स्वयंपाक करून.
असा असा दाखव. कोणाचा फोटो आहे का तो? कोणाचा आहे? कोणाचा फोटो आहे तो? कोणाचा? कोण आहे ते? ठेवून दे बॅगमध्ये, ठेवून दे. हा ठेवून दे. हा चैन लावून घे, चैन लावून घे बॅगची.
बर.
व्हेरी गुड, लावून घे.
बरं नाही हो.
उभी करून ठेव बॅग आता. हा ये इकडं तू आता,
उचलायची नाही. आणि टाका होय इकडं आता.
ये इकडं तू, चल. हा फोटो काढायचा का आजी सोबतचा? हा मोबाईल का? कुठे आहे तुझा मोबाईल? कुठे ठेवला तू?
आता हिला सांडून
साखर नको रे मला.
नको.
हम्म.
तेवढी खा.
काय आणलं नानाला खायला सांग बरं, काय काय आणलं? हे बघा हा उताडा काय करतोय,
दे थोडीशी. अगं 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 अगं.
काय करताय? परी तुझे पप्पा रागवतील ना तुला, तुझे पप्पा रागवतील.
अरे ते हेडफोन हेडफोन हेडफोन,
हे बघा हे त्रिमूर्ती.
ते हेडफोन आण. ते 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 परी ते हेडफोन, ते हेडफोन आण.
शानू इकडे, परी इकडे, ए परी इकडे. कुठं आल्या तुम्ही? हाय करा, हाय करा, हाय कर शानू इकडे, हाय कर. कुठं आले तुम्ही? हा तू पण हाय कर. एक मिनिट, एक मिनिट थांबा, शांत बसा. शानू दीदी इकडे बघ, इकडे परी तू कुठं आली?
ए शांत बसा शांत. ए सानू.
तू कुठं आली सांग, कुठं आली?
स्टुडिओला.
हा, तू कुठं आली सांग.
स्टुडिओला.
कुठं आली? स्टुडिओला. तू कुठं आला?
स्टुडिओला.
अरे लाजला देव.
नीट उभी राहा.
तर मित्रांनो, कालचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल आणि काल आजी थोड्या रागावलेल्या दिसत होत्या आणि त्यांचं रागावण्याचं कारण काय होतं तर आम्ही इथे येऊन जवळपास आता 1.5 महिना झाला आहे. 1.5-2 महिने झाले का आई?
दोनच.
तर 2 महिने झाले आणि आजीचं म्हणणं होतं की तुम्ही काही माझ्या गणगोताकडं मला घेऊन जात नाही. आणि आई आणि वैष्णवी त्या दिवशी स्टुडिओला आल्या होत्या दोघी आणि नाना पण आले होते. तर आजीला काय वाटलं की ह्या त्यांच्या कोणाच्या नातेवाईकाकडेच गेल्या यांच्या आणि तिकडून जेवण करूनही आल्या आणि त्यामुळे त्या रागवल्या होत्या की तुम्ही तुमच्या गणगोताला भेट देऊन येता, त्यांच्याकडून जाऊन येता आणि मला इथंच ठेवता, असं त्या सांगू लागल्या. आणि त्यामुळे त्या चिडल्या पण होत्या जरा. पण आज एक आनंदाची गोष्ट झाली आहे. तर आजीच सांगतील तुम्हाला काय झालं तर. आजी, कोण आलं होतं आज?
भासा आलता, भाशी सून आलती.
तर काय वाटलं मग भासान भाषीसून आल्यावर?
चांगलं वाटलं.
कालच बोलले होते ना तुम्ही?
हा.
भासा इथं आहे, तो काही आला नाही.
हा.
हा.
हो ना.
काय म्हणले मग ते?
काय नाही म्हणले.
ते म्हणले ना मुंबईला मी ड्युटीला आहे.
हा. कानबाय मला नाही ध्यान माय.
सांगा ना मग. ड्युटीला आहे तर मग येणं झालं नाही, आज सुट्टी तिथं आलो असं म्हणा ना.
काय वाटलं माहेरचे लोक आल्यावर?
ड्युटीला गेलता तर आज आला तर चांगलं वाटलं, हरीक झाला.
हरिक झाला का?
हा.
पण आता काय तुम्ही म्हाताऱ्या झाल्या, आता काय माहेराचं एवढं सांगा बरं.
असं वाटत रे.
हा, कवरक वाटतं बरं माहेराचं?
जीव जाऊस तर.
हो का?
हा.
बरं झालं मग ते आले आज.
आले मग चांगलं झालं, चांगलं वाटलं. पण लेकरं नाही आणली.
लेकरं, त्यांची लेकरं पाहिजे होते का?
लेकरं नाही आणली. माग एकदा आलते तर लेकरं नव्हते आणले.
कुठं आले होते ते?
शिवून कारल्या.
कारल्याला आले होते का?
कारला.
सेपरेट आजीच्या भेटीलाच आले असतील तेव्हा.
हा, 3 वर्ष झाली आले.
हा, ते आबासाहेब भाऊचा दिवस होता त्या दिवशी.
हा नाही,
वर्ष वर्ष झालं.
वर्ष श्राद्ध.
वर्ष श्राद्ध होत.
बर बर बर. आता बोलवलं काय त्यांनी मग?
कोणाला?
तुम्हाला.
मला कशाचं कोण बोलवित लंगडी?
मानल्या ना त्या या म्हणून आमच्या घरी.
तो आता ते म्हणले नाही का ते तुम्हाला?
कनबाय मला नाही ध्यान.
तुमच्या ध्यानातच नाही आजी, त्या म्हणले तुम्हाला या राहा आमच्या इथं 8 दिवस, म्हणले का नाही?
8 दिवस राहा.
मला ध्यान नाही ना रे, म्हणले असते ना बापा.
बर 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 बर.
सगळं झालं पण आज कसं काय विसरले?
नाही, आता त्यांना आनंद झाला असेल जरा, हुरूप झाला ना त्यांना एकदम किंवा कोणतरी आलं. आणि त्या दिवशी या कुठे गेल्या होत्या?
कोण?
त्या दोघी गणपताकडे गेल्या होत्या ना त्याच्या.
कुठं कधी?
पण खरं आजी कमालच आहे, तुम्ही काल बोलले आणि लगेच ते आले अचानक. फोन नाही काही नाही. नाना का तुम्ही फोन केला होता?
नाही तेच आलता.
नाही, त्याचाच फोन आला.
आम्ही आला म्हणून.
सकाळी.
नाही, मी आजीचा एक व्हिडिओ टाकला होता
हा, तुझा व्हिडिओच पाहिला म्हणजे लक्षात आलं म्हणे.
इथे, एक सानूचा आणि तुमचा एक व्हिडिओ टाकला होता आजी, तो त्या मामीनं पाहिला होता आणि मग मामीनं त्याच्यावर कमेंट बी केली आणि त्यांनी तो व्हिडिओ पाहिल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी त्या तुमच्या भेटीला आल्या.
हम्म. म्हणू लागली.
आजीचं खरंच गणगोत लय भारी आहे बरं का आमच्या, की कोणी पण म्हणजे असं आलं जवळपास की त्यांना भेट देऊन जातात. आता हे पुण्याला राहतात, पण गावाकडे आले होते ते. आजीचं माहेर विदर्भात आहे, ताडशिवणी म्हणून, आणि ते तिकडे त्यांच्या गावाकडे आले होते. तर तसेच ते कारल्याला सुद्धा आले आजीच्या भेटीला. 3 वर्ष झाले का आजी त्याला?
हा,
हा.
3 वर्ष झाले हो ना.
3 वर्ष झाले त्याला? हा, 3 वर्षापूर्वी आले होते आणि ते आज पुन्हा आता पुण्यात राहतात.
सुदर्शनचं लग्न झाल्यावर हा 12 महिने.
खरं तर पुण्यात ते 40-50 किलोमीटर राहतात आणि पुण्यात कसं आहे, खूप ट्रॅफिक असते ना, तर कोणी कोणाकडे जायचं टाळतं शक्यतो आणि सारखा पाऊस असतो.
आता पोहोचले ते किती 6 वाजता पोहोचले ते.
ते लोणावळ्याला राहतात, जवळपास लोणावळ्याच्या,
नाही नाही, 7ला.
फोन आलता का?
हा, 7 वाजता पोहोचले ते.
तरी ते आजीच्या भेटीसाठी एवढ्या दुरून आले. ते मोठी गाडी नव्हती त्यांची घरी, तर ते छोट्या गाडीवर आले, टू व्हीलरवर, पण आजीच्या भेटीला आले. खरंच आजीचं फार म्हणजे जिव्हाळा आहे त्यांना सगळ्यांना आणि आमच्याविषयी पण खूप जिव्हाळा आहे. तर आम्हाला पण खूप छान वाटतं की बाबा आजीच्या माहेरचे लोक आत्ता, आजी तुम्हाला तर माहीतच आहे, आजी जवळपास 100 क्रॉस केले. आता तुम्ही वाढदिवस पण पाहिला असेल, पण तरीसुद्धा ते आजीच्या माहेरचे लोक त्यांचे भाष्ये हे एवढे विचारतात त्यांना आणि त्यांच्या भेटीला येतात. ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आणि आमच्या आजीचा स्वभाव पण खूप छान आहे. हे इकडे बघा, ही शानू काय करते तू बाळा?
शिवाजी कशाला यायचं मग? काल काल फोन आलता तर म्हणे भेटीली.
हा, येणार आहे, येतील ते पण.
आईला भात करून द्या.
काय
भात करून द्या.
भात भात.
काय करून दे? भात करून द्यायचं का आजीला?
भात करून द्या.
आणि तुला
मला भात करून द्या.
त्या याची घडी घाल बरं, त्याची घडी घाल बरं बाळा.
घडी घाल बाई त्याची.
आणि ती घालून पाहा लागली.
नाही नाही, घडी घाल, घडी घाल, घडी घाल बरं त्याची.
घडी घाल पप्पाची शर्टाची घडी घाल.
येते का तुला घडी घालता? कशी घडी घालतात?
आई गलती.
नाही नाही, तू घाल ग घडी.
हा.
घडी करून ठेव बरं तिथं खुर्चीवर.
कर बाई घडी. कपड्याच्या घड्या घालती ग सानू. घाल ना बाई.
ती घालून पाहा लागली.
ए बाई,
बरं, ते आजीला घेऊन जाणार होते आपल्या सानू, त्या मामी आजीला घेऊन जाणार होत्या.
हा.
तू जाऊ काऊन नाही दिलं आजीला?
नको म्हणली ना.
का बरं? जाऊ द्यायचं ना आजीला त्यांच्यासोबत.
जाऊ दे ना त्यांच्या घरी आजीला.
त्याच्या घरी देते आमच्या घरी.
नाही जाऊ देत?
हा.
काऊन
हा.
जाऊ दे, आपल्याला दुसऱ्या आजी आणू आपण. दुसऱ्या आणायच्या का आजी आपल्याला?
जाऊ देते ना.
नाही.
का बरं? का बरं?
आपण आजी आजी.
नवीन आजी आणायच्या का दुसऱ्या का नको? आणायच्या का दुसऱ्या आजी आपल्याला? आणायच्या का?
आजी जाऊ देते मग?
आजी लावून देते आपण चालू.
जाऊ देत नाही आजीला.
जाऊ मग, जाऊ मग.
आजीला नाही जाऊ देत.
नाही जाऊ.
नको.
नाही.
तर मित्रांनो, आज आमच्या आजी खूप खुश आहे की त्यांचे गणगोतातलं कोणीतरी आलं आणि त्यांचं गणगोताचं फार म्हणजे त्यांना अभिमान वाटतो आणि प्रत्येक महिलेला असतोच आपल्या माहेरच्या लोकांचा.
भाषा भाषी सून आलती.
भाषा भाषी बघा, त्या पण व्हिडिओत सांगतायत की भाषा भाषेतून आली ती आणि त्या खूप आनंदी आहे आज. आणि असं झालं आणि गंमत म्हणजे कालच त्या व्हिडिओत बोलल्या होत्या आणि लगेच ते आज आले, त्यामुळं आम्हाला पण खूप आनंद वाटला की आता जर पुण्यात राहणारे आमचे कोणतरी नातेवाईक आमच्या घरी आले पहिल्यांदा आणि छान होता आजचा दिवस. चला तर भेटतो मी पुन्हा तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.